गणेश उत्सवाला तुम्ही राज्यस्तरीय दर्जा दिला, परंतु आता जर आपण बघितलं तर आगमना अगोदरच विसर्जनाची या ठिकाणी गोंधळ पाहायला मिळतोय.
असं आहे की पुणे पुणे म्हटल्यानंतर या ठिकाणी चर्चा, वाद विवाद या सगळ्या गोष्टी होतातच, पण काळजी करू नका. या संदर्भात आमचे हेमंत रासने आणि मुरलीधर मोहोळ हे स्वतः बैठकही घेणार आहेत आणि सगळे मंडळ एकत्रितपणे निर्णय करतील. दरवर्षी काही ना काही वाद निर्माण होतो, सगळे मिळून तो वाद मिटवतात.
स्टेटचे काही असं वाटतं का? सर, एवढे मोठं तुम्ही निधी देताय.
अहो, तुम्हाला एक सांगू का, विनाकारण इंटरव्हेन्शनची काय गरज आहे इथे? नाही समजा या गोष्टी सेटल झाल्या तर स्टेट इंटरव्हेन करेल, पण मला पुणेकरांचा अनुभव आहे, ते चर्चेअंती सगळे एकमत करतात.